नमस्कार, parbhani newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता युवा मोर्चा परभणीच्या वतीने जिल्हाध्यक्ष परभणी महानगर अक्षय चंद्रकांत डहाळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. अक्षदा मंगल कार्यालयासमोरील उड्डाणपूल रहदारीसाठी सुरू करण्यात यावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. वसमत रोड अक्षदा मंगल कार्यालय वसंतराव नाईक विद्यापीठ उड्डाणपूल हा रहदारीसाठी रस्ता सुरू करण्यात यावा. वरील उड्डाणपुलाचे काम संपूर्णतः पूर्ण झालेले असून हा रहदारीसाठी योग्य झाला आहे, तरी हा उड्डाणपूल तात्पुरता बॅरिकेड लावून बंद केला आहे, ज्यामुळे विद्यापीठातील विद्यार्थ्यांना व रहदारी करणाऱ्या सर्वांना 4 ते 5 किमीवरून जावे लागत आहे. असा अनावश्यक त्रास होत असल्यामुळे परिसरात होम सायन्स, पशुवैद्यकीय तसेच कृषी महाविद्यालय आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास होत आहे. तरी याची गांभीर्याने दखल घेऊन हा रस्ता रहदारीसाठी लवकरात लवकर सुरू करावा अशी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. निवेदनावर भाजपा युवा मोर्चा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष अक्षय चंद्रकांत डहाळे, रामदास पवार, अनंता गिरी, ओम मुदिराज, अनिल रेंगे, अभिषेक वाकोडकर, अभिराज डहाळे, स्वप्नील किटे, अक्षय जुगते, रितेश जैन आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अक्षदा निवेदन द्यायला काय मागणी आहे?
आज भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीने अक्षदा मंगल कार्यालय वसमत रोडपासून जो महाविद्यालय, कृषी महाविद्यालय परभणीमध्ये जे ओव्हरब्रिज झालेलं आहे, फ्लायओव्हर उड्डाणपूल जे झालेलं आहे, तर ते फ्लायओव्हर 100% कंप्लीट झालेलं आहे आणि काही दिवस रहदारीसाठी चालूसुद्धा झाला होता, पण काही कारणास्तव तिथं आता बॅरिकेटिंग लावून तो उड्डाणपूल तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं जे विद्यापीठात राहणारे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना तो त्रास होत आहे. तो नाहक त्रास टाळण्यासाठी आज आम्ही युवा मोर्चातर्फे मागणी केली की ती टेम्पररी बॅरिकेटिंग तिथून काढून टाकण्यात यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना ती एक सोयीची व्यवस्था होईल. जय श्रीराम.
जर मागण्या मान्य.